नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त असा भाग आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता अर्णवने सर्वांना सांगितलेलं असतं की मला ईश्वरीच्या ओपनिंगसाठी नाही थांबता येणार, कारण मला आता दिल्लीला अगदी अर्जंट जावे लागेल. परंतु मित्रांनो, हा अर्णवचा एक प्लॅन असतो, कारण त्याला माहिती असते, कारण त्याचा राकेश आणि राजेश या दोघांवर संशय असतो. नक्की आता राकेश तरी आहे कोण, हा राकेशला ओळखण्यासाठी मात्र त्याने हा सगळा कट रचलेला असतो. परंतु आता त्याची जी काही दिल्लीला मीटिंग होणार असते तर तीसुद्धा अचानक कॅन्सल झालेली असते. इकडे आता ईश्वरीच्या चेहऱ्यावर जो काही नाराज होण्याचा जो भाव आहे तो अर्णवने बघितलेला असतो, म्हणून अर्णव आता ह्या म्हणजे ओपनिंगसाठी येणार नाही. राकेशला खूप आनंद होतो, राकेश इतका खुश असतो. राकेशला असं वाटतं की बरं झालं की हा जो आपले मेहुणे साहेब आहे ना, तर ते आज आले नाही. ईश्वरीबरोबर आपल्याला आता आणखीन जास्त वेळ मिळेल, कारण जर अर्णव तेथे आला असता तर ह्या ओपनिंगसाठी मला तेथे थांबता आले नसते, म्हणजे ईश्वरीबरोबर मला जास्त वेळ घालवता आला नसता. म्हणजे आता मी ईश्वरीच्या खूप काही पुढे पुढे करेल आणि ईश्वरीचं मन जिंकण्याचा मी नक्की प्रयत्न करेल, कारण मला आता ह्या मिस इंदोर जिलेबीला मात्र अगदी म्हणजे जबरदस्तीने नाही तर मनाने तिला अगदी आपलंसं करायचं आहे, तिचं मन जिंकायचं आहे. आणि त्या अंजलीचा सुद्धा आपल्याला आता लवकरात लवकर काटा काढावा लागेल, कारण तिचं जास्त आता ओव्हर हे पणा सुरू आहे. कारण ती आता ह्या ईश्वरीला माझ्या आयुष्यातून काढून तिच्या भावाच्या आयुष्यात म्हणजे त्या अर्णवच्या आयुष्यामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करते. आणि एक गोष्ट की ईश्वरी फक्त आणि फक्त माझी होऊ शकेल, इतर कुणालाही ईश्वरीचं मी नाही होऊन देणार. त्यासाठी मला अंजलीला जरी दूर करावे लागले तरीसुद्धा चालेल, परंतु अंजली तर माझी सोन्याची अंड देणारी कोंबडी आहे, त्यामुळे तिला असं कसं दूर करता येईल. तिचा काटा जर काढायचा असेल तर तो अगदी विचार करून काढावा लागेल आणि ती आपल्याजवळ कशी येणार नाही याचा मात्र कडक बंदोबस्त करावा लागेल. ते पण आता अंजलीचं सुद्धा मन जिंकून तिला बरोबर एका जागी कसं राहायचं आणि आपल्याशी तिची भेट कशी होणार नाही हे मात्र करावं लागेल. कारण अंजलीला दिवस गेले हे राकेशला तर अगोदर खुश वाटत असते, परंतु आता मात्र आपली जबाबदारी आणखीन वाढेल. अंजली आपल्याला कुठेही बाहेर जाऊन देणार नाही याचा त्याला आता विचार येतो. परंतु आता त्याच्या डोक्यामध्ये हा विचार असतो की आता ईश्वरीचं उद्या ओपनिंग आहे दुकानचे आणि त्यासाठी मी जर तिथे अगदी मस्त जोडीने ईश्वरीसोबत पूजा करायला, नारळ वगैरे वगैरे फोडण्यासाठी मी जर तिथे असेल तर खरंच नक्की आता माझ्यावर खुश होऊन सुप्रिया आत्या या सगळ्याजणी माझ्या आणि ईश्वरीच्या लग्नाला परवानगी देतील आणि आमची जोडी त्यांना खरंच खूप आवडेल, म्हणून मी उद्या तेथेच असायला हवे. परंतु आता अर्णव नाही म्हणून ईश्वरीच्या चेहऱ्यावर एक वेगळाच नाराजगीपणा असतो. ईश्वरीचं कशात मन लागत नाही, कारण अर्णव सर नाहीत. ईश्वरी छान तयारसुद्धा होते, परंतु एका गोष्टीची कमी असते तर तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद तो फक्त आणि फक्त अर्णवमध्ये असतो. अर्णव आता ईश्वरीला एक सरप्राईज देणार असतो. तो आता दिल्लीला न जाता तो डायरेक्ट आता ईश्वरीच्या ओपनिंगसाठी येतो. त्या अगोदर मात्र तेथे राकेश असतो. आता राकेश असतो म्हटल्यानंतर मात्र राकेशला असं वाटत असतं की आता येथे अर्णव नाही येऊ शकत, आपण मात्र आता तेथे अगदी तयार होऊन जावे म्हणून तो आता अगदी छान तयार होतो, मस्त कोट वगैरे घालतो आणि अगदी व्यवस्थित जे काही तयारी करायची आहे ती सर्व करतो आणि ईश्वरीला म्हणतो की ईश्वरी कसा दिसतो मी. ईश्वरी आता नाराज असते. ईश्वरी म्हणते की राकेशजी मस्त दिसतात. आता ईश्वरी तेथे आलेली असते. आता नम्रता वगैरे सगळेजणी तयार होऊन तेथे येतात आणि तेथे आल्यानंतर आता सुप्रिया म्हणते की अगं ईश्वरी, अर्णव का आला नाही, अर्णव तर येणार होता. तेव्हा मात्र आता राकेशला भलताच राग येतो. राकेश म्हणतो की ह्या सासू जी माझी होणारी आहे तिला तर कायम त्या आता त्या अर्णवचं पडलेलं असतं. अर्णवशिवाय हिला काही दुसरं दिसतच नाही का? मी येथे यांच्यासाठी इतकं काही करतो, यांना मदत करतो, तरीसुद्धा सारखं यांच्या तोंडात अर्णव अर्णव हे नाव असते. तेव्हा आता काहीतरी करून आता लवकरात लवकर ह्या इंदोरी जिलेबीला आपलंसं करावं लागेल, नाहीतर त्या अर्णवने आता ह्या ईश्वरीला दुकान वगैरे देऊन तिचं मन आणखीनच जिंकलेले आहे. परंतु आता लवकरच असं वाटतं की तो ईश्वरीच्या प्रेमात तर पडलेला आहे म्हणून तो ईश्वरीच्या इतक्या पुढे पुढे करतो. तेव्हा आता अर्णव इतका खुश झालेला असतो, कारण त्याचं दिल्लीला जाण्याचं कॅन्सल झालेलं असतंय. तो घाईने आता फुलांचं बुके वगैरे घेतो आणि तिकडे येतो. तिकडे आल्यानंतर आता तो लगेच मिस इंदोर इंदोर असं नाव जेव्हा घेतो तेव्हा आता सगळेजण मागे वळून बघतात. ईश्वरीला खूप आनंद होतो, इतका आनंद झालेला असतो कारण मात्र ईश्वरीचा अगदी पूर्णपणे चेहरा खुललेला असतो. राकेश आता अर्णवचा आवाज ऐकून राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेशला असं वाटतं की आता हा तर येथे येणार नव्हता, परंतु अचानक कसा आला, नक्की काहीतरी यांचा प्लॅन वगैरे होता की काय, नक्की काहीतरी कारस्थान आहे म्हणूनच हा येथे आला असावा. म्हणून घाईने आता हा राकेश तिथून जायला निघतो. परंतु आता जाताना मात्र तो हेल्मेट वगैरे डोक्यात घालतो आणि आता लगेच अर्णव त्याच्या मागून येतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आता अर्णवला पूर्णपणे कळून चुकलेले असते की हे दुसरे तिसरे कोणी नसून तर आपले जिजू आहेत.
आता अर्णवला इतका राग आलेला असतो, परंतु तो स्वतःचा राग आपल्या ताईसाठी आवरतो. आपल्या ताईसाठी तो आता हे सगळं काही सहन करतो. कारण आता राकेशजी म्हणजे हे राजेशजी हे दुसरे तिसरे कोणी नसून हे तर हेच आहे. आणि तेव्हा आता लगेच अर्णवच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून मात्र शेवटी तो राकेश तिथून गायब होतो. परंतु आता मात्र सगळेजण बघत असतात की राजेशजी आले होते आणि राजेशजी का निघून गेले असे आकाश आता म्हणतो आणि अविनाश मामासुद्धा. त्यानंतर मात्र आता लगेच ईश्वरी म्हणते की हे तर राकेशजी आहेत, राकेशजी होते ते. तेव्हा आता अर्णवला संशय येतो. अर्णव म्हणतो की मग ते राकेश होते, इतक्या घाईने ईश्वरी का निघून गेले? आता अर्णवच्या डोक्यामध्ये प्रकाश पडलेला असतो. आता तो ईश्वरीकडून सगळं काही माहिती काढण्याचा प्रयत्न करणार असतो, कारण जो फोटो आहे तो आता अगोदर ईश्वरीकडून राकेशजींचा फोटो पाहणार असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीचं अगदी अगदी छान असं उद्घाटन होते. जोडीने अर्णव आणि ईश्वरी मात्र आता नारळ फोडून श्री गणेशा करतात. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश तर भलताच चिडलेला असतो, कारण त्याला असे होते की आता ही अंजलीच आहे एकमेव त्या अर्णव आणि ईश्वरीला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करते. अंजलीला नक्की माहिती असेल की अर्णव इकडे येणार होता, परंतु तिने मला फोन करून का सांगितले नसेल आणि मला तिने सांगायला हवे होते की अर्णवचा तिकडे दिल्लीला जाण्याची जी काही ट्रिप आहे तर ती कॅन्सल झाली म्हणून, आणि अर्णव इकडे आला म्हणून त्याला अंजलीचा आता भलताच राग येतो. किती काही झाले तरी ह्या अंजलीला धडा शिकवावाच लागेल असे तो आता ठरवतो. आणि आता या अर्णव आणि ईश्वरीला वेगळं करण्यासाठी आपल्याला आणखीन काहीतरी प्लॅन करावा लागेल. त्यासाठी मात्र काहीतरी आता हे ईश्वरीला सुद्धा जन्माची अद्दल घडेल असं मला करावे लागेल, तरच मात्र ही आता माझी होऊ शकते. तसेही त्या अर्णवच्या प्रेमात पडलेली आहे असं वाटते. त्यानंतर मात्र आता सुप्रिया, नम्रता ह्या सगळेजणी इतक्या खुश होतात. आता अर्णवच्या मनामध्ये फक्त आणि फक्त तो राकेश आणि राजेश कोण आहे याचा विचार सुरू असतो. त्यानंतर मात्र आता लगेच अर्णव हा ईश्वरीला प्रेमाची कबुली देतो की हे बघ मिस इंदोर, मला तुला खरंच बघितल्यानंतर काय होते. तेव्हा आता ईश्वरी विचारते की सर तुम्ही तर दिल्लीला जाणार होतात, मग काय झाले? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं तुझ्याशिवाय तुझं आज इतकं मोठं यशाचं पहिलं पाऊल आहे आणि त्यात जर मी नसेल तर तुला किती वाईट वाटेल. तुझ्या चेहऱ्यावर जे काही नाराजगीपणा होता तो मी कसा बघू, त्यामुळे मी दिल्लीला जाण्याचं कॅन्सल केलं. आणि हे बघ आता जे ओपनिंग आहे तर उद्यापासून स्वीट्स तयार होतील आणि हे बघ ईश्वरी तुला काय हवं काय नको हे सगळं काही हक्काने मागत जा. ईश्वरी विचारते की सर कोणत्या हक्काने मागू, तुमचं आणि माझं नातं काय, आत्तापर्यंत तुम्ही माझ्यासाठी इतकं काही केले तेच माझ्यासाठी पुष्कळ आहे. अर्णव म्हणतो की हे बघ ते परत विषय काढायचे नाहीत, मी केले ते केवळ तुझ्यासाठी केले, एक माणुसकी म्हणून. माझ्या मनात तुझ्याविषयी प्रेम आहे आणि ते प्रेम मी तुला आज मात्र सांगतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय म्हणालात?
अर्णव म्हणतो की काही नाही मिस इंदोर, काही नाही म्हणालो. म्हणून अर्णव थोडासा गोंधळून जातो. एकतर त्याच्या डोक्यामध्ये आता राकेशचे आणि राजेश या जे काही एका व्यक्तीचे विचार सुरू असतात. नक्की आपल्या ताईला फसवणारा हा दुसरा तिसरा आपले जिजू तर नाही ना, आणि आपल्या डोळ्यामध्ये धूळ फेकून ते मात्र ताईला फसवतात. आता मी त्यांना नाही सोडणार. किती काही झाले तरी आता ह्या सगळ्याच्या मुळाशी मला जावे लागेल. ईश्वरी आणि त्यांच्यामध्ये काय नातं आहे हे मला शोधून काढावंच लागेल. त्यासाठी आता अर्णव पूर्णपणे तयारीला लागलेला असतो. ईश्वरीकडून सुद्धा तो अगदी माहिती मिळवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे राकेशला भलताच राग आलेला असतो. तो आता अंजलीला म्हणतो की अंजली हे बघ, अगं मी आज इतका खुश आहे. त्याला तो तर रागवलेला असतो. आपल्याला बाहेर जायचं आहे, कारण अगं इतके दिवस झाले तुम्हाला इतकी आनंदाची बातमी दिली आणि आता जे तुझे प्रेग्नेंट जे दिवस आहे तर ते सुद्धा आता वाढत चाललेले आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुला एक छान असं सरप्राईज द्यावं, तुला घेऊन बाहेर कुठेतरी हॉटेलला जावे. तेव्हा आता अंजलीला खूप आनंद होतो. अंजली म्हणते की काय राकेश, राजेश, अहो आज काही सूर्य काही म्हणजे पश्चिमेकडून उगला की काय, म्हणजे आज तुम्हाला वेळ कसा भेटला तुमच्या क्लायंटमधून, तुमच्या कोर्टामधून, आज मात्र तुम्हाला फक्त बायको आठवली. तेव्हा आता राकेश म्हणतो की हे बघ बायको, अगं माझं आणि फक्त तुझ्यावर प्रेम आहे, परंतु कामानिमित्त मला ते सगळं काही विसरून बाहेर राहावं लागतं. तेव्हा आता अंजली इतकी खुश झालेली असते. अंजली म्हणते की हो मी आज छान तयार होते, आपण नक्की बाहेर डिनरसाठी जाऊयात. तर राकेश म्हणतो की हो नक्की जाऊयात. परंतु आता बाहेर गेल्यानंतर अंजलीचा अपघात कसा घडून आणायचा हे त्याच्या डोक्यामध्ये घडलेले असते. तो पूर्णपणे तयारीला लागलेला असतो की अंजलीला आपल्या म्हणजे आयुष्यात फक्त तिची जागा बेडवर असेल, तिने परत आपल्याला हा प्रश्न विचारायला नको. आणि त्या अर्णव आणि जी काही ईश्वरी यांच्यामध्ये जे ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करते, त्यांना एकत्र आणण्याचा जो काही ही अंजली प्रयत्न करते, तर तिला मात्र आता धडा शिकवावाच लागेल. परत तिने आता अर्णव आणि ईश्वरी यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करायला नको अशी तिची अवस्था मला करून ठेवायची आहे. परंतु आता अर्णव तेथे आलेला असतो. अंजली खुशून बाहेर जायला निघलेली असते. अर्णवला रागच असतो. अर्णव आता मुद्दाम राकेशसमोर काही बोलत नाही, परंतु आता तो अंजलीला म्हणत असतो की हे बघ ताई कुठे निघालीस. तेव्हा आता अंजली म्हणते की अरे यांच्याबरोबर त्यांचं सरप्राईज प्लॅनिंग आहे आणि तो सरप्राईज प्लॅनिंग म्हणजे मला खुश करण्यासाठी ते मला गिफ्ट वगैरे सरप्राईज देत आहे, आम्ही बाहेर अगदी डिनरला जातोय. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ताई हे बघ मी सुद्धा तुझ्यासोबत येतोय, मला सुद्धा अगदी यायचे आहे. तेव्हा अंजली म्हणते की अरे चिंटू काय बोलतोस, आम्हाला दोघांना जायचं आहे. तर राकेशला आता इतका जळफळाट होतो, हा मध्ये कशाला येत असेल, एकतर मला हा प्लॅन करायचा आहे आणि हा कशाला मध्ये कोलमडत असेल. तेव्हा आता अर्णव मुद्दाम राकेशला म्हणतो की जीजू तुम्हाला चालेल का?
तेव्हा आता राकेशला काही उत्तर देता येत नाही. तो मुद्दा म्हणतो की हो चालेल ना, अरे चालेल, काही हरकत नाही आणि अर्णव तू लगेच तयार हो आणि ये. परंतु आता अर्णव म्हणत असतो की नाही, तुम्ही पुढे व्हा, मी मागून येतो. तेव्हा आता राकेश म्हणतो की बरं ठीक आहे. परंतु आता मात्र जेव्हा आता तो अंजलीला घेऊन बाहेर जाणार असतो त्याच वेळेस मात्र आजी येते आणि अंजली मात्र आता बाहेर निघालेली आहे हे बघून आजी तिला बाहेर जाऊन देत नाही. आता आजी म्हणते की अगं अजून 3 महिने झालेले नाहीत, तोपर्यंत चोरोटी जोपर्यंत भरवत नाही तोपर्यंत मात्र तू कुठेही बाहेर नाही जायचं. एकदा की चोरोटीचा कार्यक्रम झाला तर अंजली तू कुठेही जाऊ शकते, परंतु आत्ता नाही. राकेशचा आणखीनच आता जळफळाट होतो. तेव्हा आता अर्णवच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये नक्की काय नातं आहे हे शोधण्याचा तो प्रयत्न करायला सुरुवात करतो. आणि आता त्याला आता ईश्वरीची यात काही चूक नसताना आता राकेश आणि जे काही त्यांच्या घरामध्ये तो यांच्यासोबत राहतो हे सत्य जेव्हा अर्णवसमोर येते तेव्हा मात्र अर्णवसमोर सत्याचा उलगडा होतो आणि आपल्या ताईसाठी तो एक असा भयानक निर्णय घेतो. म्हणजे आता अर्णव कोणताही विचार न करता त्याचं जे काही लावण्याशी ठरलेला साखरपुडा आहे तर तो मोडून मात्र तो ईश्वरीशी कसं लग्न करतो हे आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आता राकेशचा डाव तर फसतो आणि अर्णव मात्र आता बारकाईने त्याच्यावर लक्ष ठेवून त्याचे सत्य मात्र तो सगळ्यांच्या समोर कसा घेऊन येतो हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.